आम्ही हात पण नाही, म्हणजे हल्ला पण नाही केलं.
ते काय हे असे कॅमेरा घेऊन पुढे चालले.
कारण बऱ्यापैकी ना बिनविषारी आणि विषारी साप दिसायला एकसारखेच दिसतात.
हो.
त्यामुळे ते
आणि मोठा ते काय ते आम्ही घाबरून गेलो मोठा.
आणि हे असे कॅमेरा चालले होते अजून पुढे.
कोणत्या पाईपामध्ये गेला? कोणत्या दादू?
याच्यात एवढंच आहे.
नाही, या मोठ्या ह्याच्यात नाही रे, मोठ्या ह्याच्यातून तर तिकडूनच जावं लागेल.
अच्छा, पाय पण खाली घुसलाय का?
हा, बहुतेक या दोन याच्यातून येऊ शकतो बघा.
जड आहे रे दादू, तिकडून काढ ना. पाले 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 फक्त ओढा फक्त.
ह्याच्यातूनच.
हळूच बघू नका. पाले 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 फक्त ओढा फक्त.
ह्याच्यातूनच.
हळूच बघू नका.
आवाज करतो. लांब आहे का?
तिकडून उचलता का?
मग दाखवू का मला?
उचलू का? मधून उचलू?
हा.
बाहेर घेता का ते?
उचलू दे का दुसऱ्या कोणाला? त्याचा पकड जरा तुम्ही.
एकदा बघते कुठपर्यंत आला.
लांबूनच बघा. नका नका, अरे शौर्य बघ, विरू विरू विरू, साप बघ, साप बघ, पकडलं का कोणी? हे बघ, इथे त्यांच्या हातात आहे.
दिसला का?
बघा ते हातात.
बघ ना, तू सांग ना कोणता आहे.
ते पाडा ना.
हा, द्यायचं नाही.
विषारी नाही ना?
हा तस्कर साप आहे, तस्कर.
हा का?
जसा पाऊस पडायला चालू होतो ना, ह्याचं रेस्क्यूचं प्रमाण वाढतं आमचं. हा साप जास्त प्रमाणात आम्हाला रेस्क्यू होतो. हा, कारण हा साप जो आहे ना, त्याला उंदीर फार आवडतो. उंदीर वगैरे.
हो,
उंदीर आहेत ना सोसायटी?
हा.
हा, जिथे आपण पकडलं तिथे किती होले उंदराचे झाडांमध्ये, त्याच्यामुळे त्यांची शिकार करण्यासाठी हा रात्रीचा बाहेर पडतो. पण बिनविषारी आहे, धोका काही नाही याच्यापासून, पण तेच लहान मुलं खेळतात.
लहान मुलं खेळतात, भेटतात ना.
हा. धर.
पहिले म्हणजे 9 वाजता तिकडे त्या प्लेन.
हा.
मला ना तो.
कर.
टच करू शकतो?
हा, अलगद, असं डवसल्यासारखं नाही, एकदम सॉफ्ट हाताने. हा.
मी हात लावला.
हे एकदम हे स्लाईम स्लाईम सारखं.
सॉफ्ट एकदम, असं स्मूथ स्किन असं.
11ला 5 मिनिट.
तिला वाचवायला आता.
मग तुम्ही 11 वाजता बॅटबॉल खेळता?
हल्ला हल्ला.
नाही नाही, पहिले
नाही, आम्ही बसलेलो असं.
असलीचं
ते असं ते काकू म्हणले की इकडे साप निघतो, मग आम्ही पळत आलो, मग ते तिकडे त्यात गेलं मग.
हा, पण तुम्ही लक्ष छान ठेवलं होतं म्हणून भेटलं तो. मला तर वाटलं
नाही, ते एक काकू आल्या त्या, ते फिरू लागले, त्यांनी सांगितलं आम्हाला, म्हणून आम्ही आलो पटकन बघत.
ते फिरू त्यांनी बघितलं. तो पार तिकडनं ते म्हणतात पार इकडनं येता येते ते गाडी खालनं पार ते आमच्या इकडे आमच्या नजरेत आलं, मग तिकडे तिकडे गेलं.
नशीब एखाद्या गाडीत नाही घुसला, कारण साप गाडीतून घुसतात.
गाडी खालूनच गेलता.
हो, गाडीत घुसतात.
त्या दिवशी ते डिक्कीमध्ये घुसलेलं.
खाली ठेवा.
घुसतात ना गाडीमध्ये.
खाली ठेवा.
Thank you बरं.
Thank you, thank you, तुमचा आभारी.
काही हरकत नाही.
तो गाडी खालून तिकडे गेला तो.
11 वाजत आले. रात्रीचा आपल्याला हा तस्कर साप रेस्क्यू झालाय. ह्याच्या अंगावरच्या पट्ट्या पाहिलं की सगळ्यांना हा विषारी वाटतो, पण हा आपल्या भागातील बिनविषारी साप आहे मित्रांनो. तस्करचं प्रमाण भरपूर आहे माझ्या भागामध्ये. इथे खूप असा सुंदर कलर याचा. तोंडाचा जर कलर पाहिला, थोडं पिवळसर आणि हिरवट शेवाळी रंगामध्ये आहे. मानेवर दोन खुणा दिसतील इथे काळ्या, आणि डोळ्याच्या साईडनं सुद्धा छोट्याशा अशा रेषा असतात. हा साप जरी तुम्हाला आत्ता एवढा शांत वाटत असला आणि गरीब वाटत असला तरी ह्याचं एक रौद्र रूप पण आहे. ज्यावेळेस तो चिडतो त्यावेळेस खूप मोठा असा यस आकार करून पूर्णपणे असा आहे बघा, असं असं पूर्णपणे आ करून बाईट करतो.
खोटं खोटंच आहे.
तर निर्विषारी आहे, त्यामुळे धोका काही नाही आहे. चला आपण पॅक करू, कारण ही सोसायटी आहे, इथे लहान मुलं अशी खेळतात.
खोटं खोटंच आहे.
हा, खोटं खोटं आहे. तर पॅक करून घेते. आणि तुमचे देखील सोसायटी असेल, घर असेल, आसपास काही ज्या वस्तू असतील ज्या तुम्हाला नाही लागत त्या ठेवू नका, कारण सापांना जिथे अडचण तिथे साप येणार, जिथे उंदीर तिथेही साप येणार. त्यामुळं आडगळीचं सामान ठेवू नका आता.
अरे काय तुम्हाला झोपा येतात की नाही?
ते मला प्लीज प्लीज म्हणून आले, प्लीज बाबा मला घेऊन जावा असं, प्लीज मला बाबा घेऊन चला, मला घेऊन चला. चल चल.
आता आम्ही याला सोडणार जंगलात. तुला देऊ का खेळायला? धर.